द. मा. मिरासदार यांची नावेतील तीन प्रवासी कादंबरी. प्रकरण 2. मुंबईहून पुण्याकडे येताना लोणावळ्याच्या जवळ राजेवाडी गाव आहे. लोणावळ्यापासून साधारण 4 एक मैलावर गावाला चांगली सडक आहे. गाडीवाटही आहे. इंद्रायणीला समांतर अशी पद्मावती नदी या गावाजवळून जाते आणि खाली वाहत वाहत पुण्याजवळ मुळामुठेच्या संगमात येऊन मिळते. नदी लहानशी असली तरी तिचे पात्र खोल आहे. दोन्ही काठाने गर्द सावली आहे. त्यामुळे या नदीत जलविहार करायला पुण्यामुंबईचे लोक नेहमी येत असतात. त्यामुळे राजेवाडीत भाड्याने नावा मिळतात. बंडूचे आजोळ राजेवाडीत असल्यामुळे त्याला ही सगळी माहिती होती. ती ऐकून आम्ही हा प्रवासाचा बेत पक्का केला. राजेवाडीहून निघायचे आणि हळूहळू मजेत प्रवास करत थेट पुण्याला येऊन दाखल व्हायचे असे आम्ही ठरवले. मग पुढील तपशिलाविषयी चर्चा सुरू झाली. येत्या शनिवारी राजेवाडीहून प्रवासाला शुभारंभ करायचा हे शेवटी निश्चित ठरले. मी आणि बंडू यांनी शुक्रवारी दुपारी मुंबईहून निघून राजेवाडीला जायचे. रात्री तिथंच मुक्काम करून नावेबिवेची जुळवाजुळव करून ठेवायची आणि भल्या पहाटे निघायचे. राजाने मात्र मागून यायचे, कारण त्याला काही शनिवारी दुपारपर्यंत मुंबईहून मोकळीक नव्हती. राजा मुंबईतल्या कुठल्याशा बँकेत रोज 10 ते दुपारी 4पर्यंत झोप काढीत असतो, फक्त शनिवार सोडून. शनिवारी मात्र दुपारी 2लाच तिथली मंडळी त्याला हलवून जागे करतात आणि बँकेबाहेर काढतात. राजाची ही अडचण होती. त्यामुळे तो कोळेगावला आमच्या मुक्कामाच्या पहिल्या टप्प्यावर येऊन आम्हाला मिळणार होता. आता प्रश्न आला राहण्याचा. रात्री मुक्काम कुठं करायचा? जवळपास एखादी मोडकी तोडकी खानावळ, धर्मशाळा पाहायची का एखादा छानपैकी तंबू नदीकाठाला ठोकायचा आणि त्यात राहायचे? माझे आणि राजाचे एकमत झाले. बस्स, तंबूची कल्पना उत्तम. नदीकाठचा निसर्ग, छान मोकळी हवा, आहाहा. माझ्या डोळ्यासमोर पुढचे चित्र उभे राहिले देखील. संध्याकाळ झाली आहे. ढगांचे सर्वांग चित्रविचित्र रंगांनी माखणारे सूर्याचे सोनेरी किरण हळूहळू लुप्त होत आहेत. सूर्य क्षितिजाखाली बुडत आहे. बराच वेळ रडून रडून अखेरीस गप्प झालेल्या बालकांप्रमाणे पाखरांची कुलकुल बंद पडत आहे. सगळीकडे कशी गाढ शांतता. फक्त पाणकोंबड्यांचा आणि बेडकांचा कर्कश आवाज कानावर येतो आहे. हळूहळू चांगली रात्र पडते. नदीच्या दोन्ही काठाला अगदी दाट काळोख भरून राहिला आहे. काठावरच्या झाडांच्या विचित्र सावल्या पुढे पुढे सरकत आहेत. आता कुठेही प्रकाश नाही. अंधाराचे दाट आवरण सगळीकडे पसरते. मग अंधकारात बुडालेल्या धरित्रीभोवती आपले काळे पंख पसरून निशादेवी सिंहासनावर बसते. तारकांनी प्रकाशमय केलेल्या आपल्या अज्ञात अद्भुत प्रासादातून शांततेच्या साम्राज्याची ग्वाही फिरवते. एक शांत निर्जन जागी आम्ही आमची नाव नेऊन लावतो. ते रानातले साधेच पण रुचकर जेवण. त्याच्यावर ताव मारून आम्ही सिगरेटी पेटवतो. मग एखाद्या गाण्यावर लयीप्रमाणे आमच्या गप्पांना लय येते. अधूनमधून आमचे बोलणे थांबते. आम्ही नदीकडे स्तब्धपणे पाहत बसून राहतो. आमच्या नावेभोवती नदीचे पाणी फेर धरीत असते. त्याचा आवाज आम्हाला कसा स्पष्ट ऐकू येत राहतो. असे वाटते की वर्षानुवर्षे या नदीने हृदयाशी धरून ठेवलेल्या गूढ गोष्टी आणि गायलेली गाणी आम्हाला ती उकलून सांगत आहे. तिचे हे बोलणे आम्हाला कसे स्पष्ट समजते. तिच्या वक्षावर विसावा घेत असताना आम्हाला तिचे स्वरूप विविध रीतीने बदलत असलेले दिसते. तिच्या मनातल्या कितीतरी गोष्टी आम्हाला समजल्यासारख्या वाटतात. कुणी विचारले तर आम्हाला त्या सांगता यायच्या नाहीत, पण तरी त्या समजतात एवढी गोष्ट खरी. तटस्थ होऊन आम्ही तिच्याकडे बघत बसून राहतो. स्वच्छ पाण्यात झिरपलेले चांदणे आम्हाला दिसू लागते. मग असे वाटते की या नदीवर निरतिशय प्रेमाचा वर्षाव करणारा चंद्र तिला भगिनी प्रेमाने आलिंगन देण्यासाठीच जणू खाली वाकला आहे आणि आपले रुपेरी बाहू तिच्याभोवती पसरत आहे. अखंड गात आणि नाना गुजगोष्टी करीत पुढे चाललेल्या आणि सागराला मिळण्यासाठी जणू उत्सुक झालेल्या तिच्या प्रवाही पात्राकडे आम्ही मूक होऊन पाहत राहतो. आमचे आवाज लोपतात, हातातील सिगारेट विझून जातात, पण आम्ही तसेच तटस्थपणे बसून राहतो. विचारांचा कल्लोळ मस्तकात उठत असतो. हे विचार सुखद असतात, दुःखद असतात, पण आम्हाला बोलावेसेच वाटत नाही. शेवटी आम्ही सिगारेटी फेकून देऊन उठतो.
जडपणे एकमेकांचा तात्पुरता निरोप घेतो आणि वाहत्या पाण्याचे मंजूळ स्वर नि झाडांची गूढ सळसळ ऐकत ऐकतच झोपी जातो. धुंद होऊन झोपी जातो. वर आकाशात चांदण्या लुकलुकत असतात. सगळे जग पुन्हा पाहिल्यासारखे तरुण आणि मधुर झाल्याची गोड स्वप्ने आम्हाला रात्रभर पडत राहतात. ती पाहता पाहता असे वाटते की फार फार वर्षापूर्वी या जगाचा मुखवटा असाच हसरा होता काय असेल. दुःख आणि चिंता यांचा स्पर्शही त्यावेळच्या जगाला झाला नसेल. आपल्या पुत्रांच्या पापांनी आणि अनुचित कर्मांनी या धरित्रीच्या प्रेमळ हृदयाला आज अशा वेदना होत असतील, तशा त्यावेळी होत नसतील. खरोखर त्यावेळी एखाद्या नवजात मातेप्रमाणे ती आम्हा मुलांना आपल्या छातीशी प्रेमभराने कुरवाळून आमचे संगोपन करीत होती. पण तिच्या प्रेमळ मिठीत राहण्याचे सुख आम्हाला फार काळ लाभले नाही. सुधारणा आणि संस्कृती यांच्या वाऱ्यांनी आम्हाला या निसर्गमातेपासून किती लांब नेले. या कृत्रिमतेने आमच्या जीवनावर केवढी पकड बसवली आहे. इतकी की पूर्वीच्या साध्या निसर्गाच्या कुशीत सामावून राहणाऱ्या जीवनाची आम्हाला आता केवढी लाज वाटू लागली आहे. अशा काही उदात्त आणि दिव्य विचारात मी अगदी गुंग होऊन गेलो होतो. तेवढ्यात बंडू म्हणाला, तंबूत मुक्काम? हा, कल्पना ठीक आहे, पण पाऊस पडायला लागला तर मग? बंडूचे आमच्यासारखे नाही. त्याचे डोके नेहमी जाग्यावर असते आणि पाय भुईवर असतात. तो भावनावश कधी व्हायचा नाही. कधी त्याचे मग उचंबळून आले आहे? कधी एखाद्या गोष्टीसाठी याने जीवाचा आटापिटा केला आहे? नाव नको. बंड्याच्या डोळ्यात चुकूनसुद्धा पाणी येत नाही. त्याच्या डोळ्यात पाणी आलेले कधी कुणाला दिसले तर खुशाल समजावे की जवळपास कुणी कांदा चिरीत असावे, नाहीतर त्याने कपाळाला अमृतांजन तरी चोळलेले असावे. रात्रीच्या वेळी एखाद्या सुंदर तळ्याच्या काठाला तुम्ही बंडूबरोबर फिरायला जा आणि म्हणा, या पाण्याचा मंद आवाज मोठा मजेदार वाटतो नाही बंड्या? असं वाटतं की या पाण्याखाली जलदेवताच उभ्या असाव्यात अन मोठ्या मधुर स्वरात गाणं म्हणत असाव्यात, नाही का? की लगेच बंडू तुमची पाठ थोपटील आणि म्हणेल, खरं सांगू, मला वाटतं तुला जरा थंडी बाधलेली दिसते. आता असं करूया, चल जरा माझ्याबरोबर. इथं कोपऱ्यात एक छान हॉटेल आहे, जरा बसून आपण ताजा वडा खाऊ अन गरमागरम चहा पिऊ. तिथला वडा खाल्ला आहेस का कधी? अरे रे, फार मस्त. तुझी थंडी बिंडी एकदम खलास होईल बघ. बंडूला नेहमी जवळपासच्या कोपऱ्यावर असणारे एखादे हॉटेल माहीत असते अन तिथला वडा नाहीतर मिसळ, चहा यांची चवही लेकाच्याला ठाऊक असते. मला वाटते चुकून माकून बंड्या उद्या तुम्हाला स्वर्गात भेटला, निदान अशी गोष्ट घडेल असं आपण समजून चालूया, तर तो लगेच तुम्हाला नमस्कार ठोकील आणि म्हणेल, तुम्हीही आलात का महाराज इथं? वा, मजा आली. मग यायचं का? इथं त्या पलीकडच्या कोपऱ्यावर एक झकास हॉटेल आहे. भजी अगदी फरमास मिळतात. बंडूचे हे एकंदरीत असे असते. पण तंबू ठोकून राहण्याच्या बाबतीत त्याने सांगितलेली अडचण खरी होती. पाऊस पडायला लागला तर तंबूचा काय उपयोग? अहो कल्पना करा, संध्याकाळ झालेली आहे, तुम्ही अगदी चिंब भिजलेले आहात, नावेतसुद्धा चांगले वीतभर पाणी साठले आहे, आतले सगळे सामानही भिजून ओलेकच्च झाले आहे. होता होता तुम्हाला नदीच्या काठाला कुठेतरी कोरडी जागा दिसते. <clears throat> तुम्ही खाली उतरून तंबू बाहेर काढता. कुणीतरी दोघेजण तंबू ठोकायला पुढे सरसावतात. तंबूचे कापड भिजून भिजून चांगले गच्च अन जाड झालेले असते. ते इकडे तिकडे हेंदकाळते आणि तुमच्याच अंगावर आदळते. डोक्याला चांगला दणका बसून तुम्हाला अगदी बुडबुडा येतो. या वेळेपर्यंत पाऊस सारखा रिमझिम येतच असतो. एरवीच्या वेळी तंबू ठोकणे म्हणजे सुद्धा काही कमी दगदग नसते. मग जिकडे तिकडे चिकचिक झाल्यावर काय विचारावे? एखादा पर्वत उचलून दुसरीकडे ठेवण्यासारखे हे काम अवाढव्य वाटायला लागते. त्यातून तुम्हाला मदत करायला आलेला दुसरा प्राणी अगदी गाढवासारखा आहे असे तुम्हाला दिसायला लागते. तुम्ही तुमच्या बाजूच्या खुंट्या अगदी पक्क्या रोवता. तेवढ्यात हा शहाणा तिकडून असा एक जोराचा हिसका देतो की तुमचे श्रम अक्षरशः पाण्यात जातात. संताप येऊन जर तुम्ही ओरडलाच, ए गाढवा, अरे काय चाललंय तुझं तिकडं, की तोही तिकडून तितक्याच जोरात ओरडतो, अन तुझं तरी काय चाललंय मग? एक साधं काम जमत नाही तुला? गंमत आहे. ताणू नकोस दोर फार. छ्या, सगळा चुथडा केलास कामाचा. गाढव, बेअक्कल. तुम्ही म्हणता. मी भले शाबास. तूच गद्या वाटोळं केलंस सगळं अन वर मलाच शिव्या. छान, अगदी बिनडोक आहेस निव्वळ. मी बिनडोक! दुसरं कोण? तूच. तू आहेस गध्या, तू. मी नाही, तूच. शेवटी तोही मोठ्यांदा ओरडायला लागतो अन तुम्हीही मोठ्यांदा ओरडायला लागता. या मूर्खाला चांगली शिक्षा केली पाहिजे असे तुम्हाला वाटू लागते. मग तुम्ही तंबूचे तणावे एकदम असे ओढता की त्याच्या बाजूच्या सगळ्या खुंट्या उपटून वर येतात. वा रे गधड्या वा, असे म्हणून तो शिव्या घालायला लागतो. त्याच्या त्या शिव्या तुम्हाला अगदी लख्ख ऐकू येतात. तो शिव्या घालीत तुमच्याकडे यायला निघतो आणि त्याचवेळी तुम्हीही संतापाने त्याच्या दिशेने धावत जाता. याचा परिणाम इतकाच होतो की तुम्ही दोघंही तंबूभोवती बराच वेळ प्रदक्षिणा घालीत राहता आणि त्याचवेळी मधला तंबू धाडदिशी कोसळून जमिनीवर आडवा होतो. या उद्ध्वस्त प्रकाराकडे तुम्ही दोघेही पाहत उभे राहता आणि शेवटी एकदमच ओरडता, बघितलंस, तरी मी तुला सांगत होतो. दरम्यान तुमच्याबरोबरच्या तिसऱ्या माणसाने नाव काठाला लावलेली असते. आत साठलेले पाणी उपसून उपसून त्याची दमछाक झालेली असते. आपले सगळे काम आटपून निदान 10-1 मिनिटे तरी तो ताटकळत उभा असतो. तंबू ठोकायचा उद्योग सोडून तुम्ही दोघे एकमेकांना शिव्या घालीत का उभे आहात याचा त्याला काही उलगडाच होत नाही. मग तोही तुम्हाला शिव्या द्यायला लागतो. अखेरीला तंबू ठोकायचे काम होते कसेबसे पुरे. तुम्ही सगळे नावेतील सामान बाहेर आणता. शेकोटी पेटवायची सोय नसते. सामानात एखादा लहानसा स्टोव्ह असतो, तोच पेटवून तुम्ही त्याच्याभोवती घोळामोहाने बसता. रात्रीच्या जेवणात पावसाचे पाणी हाच जिन्नस सर्वात प्रमुख. बरोबर आणलेल्या पोळ्यांत पाणी शिरून त्या चांगल्या जडशी झालेल्या असतात. कोरडी म्हणून केली केली भाजी पातळ भाजी म्हणून खावी लागते. तूप साखरेला तर प्रवाही द्रव स्वरूप प्राप्त झालेले असते. मीठ बीठ असल्या वस्तू आपल्या मूळ स्वरूपाला जाऊन पोचलेल्या असतात ते वेगळेच. काही जिन्नसांचा तर एकच गोपाळकाला होऊन त्यांचा निराळाच कसला तरी नवीन पदार्थ झालेला असतो. हां, त्यातल्या त्यात एक गोष्ट बरी असते. तुमचे खिशातले सिगारेटचे पाकीट शाबूत असते. त्यामुळेच तुम्हाला जरा धीर येतो. आयुष्यात काहीतरी जगण्यासारखे आहे असे वाटू लागते. रात्री झोपेत तुम्हाला भयानक स्वप्ने पडतात. त्यातले शेवटचं स्वप्न तर फारच भयानक असते. एक हत्ती आपल्या छातीवर दाणदिशी येऊन बसलेला आहे. मग ज्वालामुखीचा असा भयंकर स्फोट झालेला आहे म्हणता की आपण अगदी पार समुद्राच्या तळाशी फेकलो गेलो आहोत. अगदी उरावरचा हत्ती तसाच घेऊन आपण उडालो आहोत असे तुम्हाला स्वप्नात दिसते. घामाघूम होऊन तुम्ही जागे होता. काहीतरी भयानक प्रकार घडला आहे एवढे नक्की. काय झाले काय? पहिल्यांदा वाटते जगाचा अंत अंत म्हणतात तो तर जवळ आलेला नसेल ना? पण तशातला काही प्रकार नाही हे मागून ध्यानात येते. मग काय, चोर दरोडेखोर तर नाहीत? हा विचार मनात आल्याबरोबर स्वाभाविकपणे त्याची प्रतिक्रिया तुमच्या तोंडातून बाहेर पडते. पण कुणी कुणी तुमच्या साहाय्याला येत नाही. हजारो लोक आपल्याला अक्षरशः लाथा घालून तुडवतायत असा काहीतरी भास व्हायला लागतो. आपल्यासारखेच दुसरेही कुणी तरी संकटात सापडले आहे असे याचवेळी वाटायला लागते. तुमच्या अंथरुणाखालून कुठून तरी जोरात किंकाळ्या ऐकू येतात. तुम्ही मनात म्हणता, आता काय व्हायचं असेल ते होऊ दे, आणि जोरजोराने हातपाय झाडायला लागता, ओरडता. अखेर तुमची धडपड यशस्वी होते. नाकात एकदम स्वच्छ हवा शिरते. डोके वर काढून तुम्ही पाहता, अगदी हाताच्या अंतरावरच अर्धे मुर्दे कपडे घातलेली कुणीतरी व्यक्ती तुम्हाला खाऊ की गिळू अशा मुद्रेने उभी असते. आता अगदी जीवनमरणाचा प्रश्न या दृष्टीने तुम्ही मनाची तयारी करता. पण तेवढ्यात तुमच्या ध्यानात येते, अरे हा तर आपल्याबरोबर असलेला नान्या. शाबास, तू आहेस होय. याच वेळी नान्याही आपल्याला ओळखतो आणि विचारतो, अरे तू होय? मग मीच आहे. डोळे चोळत चोळत तुम्ही म्हणता, पण काय झालं? झालं तरी काय? तंबू कोसळून खाली अंगावर पडला, दिसत नाही का? आ? मग मन्या कुठं आहे? मन्या कुठेच दिसत नाही. तुम्ही दोघेही आपले आवाज चढवता आणि मोठमोठ्यांदा मन्या मन्या म्हणून हाका मारायला लागता. तेवढ्यात तुमच्या पायाखालची भुई थरथरायला लागते आणि तिथूनच कुठून तरी कुचंबलेला करुण आवाज ऐकू येतो. अरे मला बाहेर काढा कुणीतरी, मेलो. त्या मोडक्या तोडक्या भुईसपाट झालेल्या तंबूतून हा आवाज येतो आणि त्यातून मन्या कसाबसा बाहेर येतो. येतो तो संतापून तुमच्या अंगावर धावून येतो, कारण हा सगळा प्रकार तुम्ही मुद्दाम केलेला आहे असे त्याला वाटत असते. मग सकाळी उजाडल्यावर तुम्ही तिघेही घुम्यासारखे गप्पच असता. रात्रभर थंडीने काकडल्यामुळे बोलणे शक्यच नसते. तंबूचा हा असा सगळा प्रकार असतो.
त्यामुळे विचार करून आम्ही ठरवले की तंबूची कल्पना रद्द. एरवी आपले बाहेर झोपावे उघड्यावर. पाऊस येतोय असे वाटले की कंटाळाच आला एखाद्या दिवशी तर कुठलीतरी खाणावळ नाहीतर धर्मशाळा खुशाल जवळ करावी. आमचा हा विचार पक्का झाला तेव्हा मोत्याने भुंकून भुंकून आपली संमती जाहीर केली. आमचा मोत्या हा मोठा गमत्या प्राणी आहे. तुम्ही त्याच्या चेहऱ्याकडे पाहिले तर तुम्हाला असे वाटेल की मानवजातीच्या उद्धारासाठी हा कोणी देवदूत तर पृथ्वीच्या पाठीवर अवतरला नाही ना? इतका लेकाचाचा चेहरा मोठा गरीब दिसतो. हे जग काय नीच आहे, ते सुधारावं म्हणून मला मनातलं इतकी तळमळ लागलेली आहे म्हणता. असा भाव त्याच्या चेहऱ्यावर नेहमी दिसत असतो. पण स्वारी फार बिलंदर आहे बरे. पहिल्यांदा तो माझ्याकडे आला तेव्हा माझा असाच गैरसमज होता. त्यावेळी त्याचा गरीब अन सज्जन चेहरा पाहून मला वाटायचं की मेल्यावर हा लेकाचा अगदी रथात नाहीतर विमानात बसून वैकुंठाला जाणार. पण माझा हा गैरसमज त्याने अगदी झटपट नाहीसा केला. आल्याबरोबर 4-2 दिवसात त्याने गल्लीतल्या एका कोंबडीवाल्याच्या कोंबडीची डझनभर पिल्ले मारून टाकली. मला झक्कत त्याचे पैसे भरावे लागले. रस्त्यावर हिंडून त्याने आपल्या जातभाईशी एकूण 114 मारामाऱ्या एका दिवशी केल्या. आता बोला. एकदा तर पलीकडच्या चाळीतल्या बाईने आपले मेलेले मांजर दरादरा ओढीत माझ्यापुढे टाकले आणि मोत्याबरोबर माझाही उद्धार केला. आमच्या घरमालकाने तर याच्या भुंकण्याला भिवून अख्खी रात्र बाहेर थंडीत कुडकुडत काढली. तेव्हा तर मला फारच धास्ती वाटली. पण तेवढ्यात आमच्या घरापुढच्या बागेतले उंदीर खाऊन त्याने मालकाला जरा खुश केले म्हणून तो बचावला. आता सध्या त्याचा उद्योग एवढाच. गल्लीत राहणाऱ्या जातभाईंची टोळी गोळा करायची आणि दुसऱ्या कुठल्या तरी टोळीवर तुटून पडायचे. बस, दुसरा धंदा नाही. कुठे गर्दी दिसली की स्वारी खुश. म्हणून खानावळ, धर्मशाळा हे शब्द ऐकल्यावर त्याने भुंकून आपली संमती जाहीर करून टाकली. आमची चौघांची व्यवस्था ही अशी ठरली. आता आणखी एक प्रश्न उरला.
बरोबर काय काय सामान घ्यायचे? चर्चा सुरू झाली तसे बंडूने सुचवले, मला वाटतं आता बराच उशीर झालाय, आपण थोडंसं बाहेर पडून पहिल्यांदा पाय मोकळे करूया काय? इथून जवळच कोपऱ्यावर एक हॉटेल आहे, तिथं दहीवडा अगदी फरमास मिळतो. एकदा खाऊन पाहिलाच पाहिजे प्रत्येकानं. हां. बंडूची ही सूचना राजाला एकदम पटल्यासारखी दिसली. तो म्हणाला, हां हां, काहीतरी खाऊन घेऊया आधी. मलाही जरा भूक लागल्यासारखं वाटते. राजाला भूक लागलेली नाही असा एकही क्षण मला कधी आठवत नाही चावट लेकाचा. पण खरं म्हणजे मलाही आता थोडेसे खाऊन घ्यावेसे वाटत होते. काहीतरी खाऊन वर गरम गरम चहाचे घुटके घेतल्यावर लिव्हर जरा काम करायला लागेल असे मला वाटले. तेव्हा चर्चा थांबवली. बाकीचे आता उद्या ठरवूया असे म्हणून आम्ही घराबाहेर पडलो. प्रकरण 2 येथे समाप्त. नावेतील तीन प्रवासी, द. मा. मिरासदार.